नमस्कार मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सातारमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी अमित वाघ आपल्याला नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन डिस्काउंट ऑफर, शासकीय सबसिडीबद्दल पूर्णपणे आपण माहिती देत असतो. जर मित्रांनो, नेहमी व्हिडिओमध्ये म्हणत असतात, सगळे व्हिडिओ बघत असतात महाराष्ट्रातील शेतकरी, की शेतकरी म्हणत असतील की हे Satara Agro Machineries कुठं आहे? तर शेतकरी मित्रांनो, हे Satara Agro Machineries आपल्या हायवेच्या बाजूला आपलं Satara Agro Machineries आहे. आणि आपल्याकडं मळणी मशीन, नांगर, बोरॉन स्टीलचे, लँडफोरचा रोटावेटर, पॉवर विडरचे सर्व स्पेअर पार्ट, पॉवर विडर वेगवेगळे प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि सर्व वस्तू शेतकरी मित्रांना शासकीय सबसिडीमध्ये मिळत असतात. तर मित्रांनो, आपण आता एक अशी गोष्ट आणलेली आहे, अशी एक वस्तू आणलेली आहे जे शेतकरी मित्रांना चेनसॉ चेनसॉ आपण माहिती देणार आहे चेनसॉ बद्दल. शेतकरी मित्रांनो, ह्या चेनसॉ अत्यंत हलका वजनाला आणि बॅटरीवरती चालणारा हा चेनसॉ आणलेला आहे. शेतकऱ्यांच्या बजेटनुसार हा चेनसॉ आपण आणलेला आहे. आपल्याकडे दोन प्रकार चेनसॉचे आहेत, एक सहा इंची, एक बारा इंची. आणि हे महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच कशा पद्धतीने मिळणार आहे, हा डिस्काउंट कशा पद्धतीने मिळणार आहे, तर त्याची माहिती आपण घेणार आहे. त्या अगोदर खाली बटन दिलेलं आहे, त्या बटनला आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, डिस्काउंट तुम्हाला ऑफर मिळणार आहे. आणि मित्रांनो, जवळच्या मित्राला हा चेनसॉचा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्राला पाठवायचा आहे आणि तुम्हाला डिस्काउंट ऑफर, मशीन बघितल्यानंतर डिस्काउंट ऑफर देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचा तुम्ही कोणत्या गावातनं हा व्हिडिओ बघताय किंवा तालुक्यातनं किंवा जिल्ह्यातनं हा व्हिडिओ बघताय, नक्की कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही महाराष्ट्रात कुठल्या कुठून हा व्हिडिओ बघताय. तर चला, आपण वेळ वेळ न घालवता आपण चेनसॉबद्दल माहिती घेणार आहे. कसा बॅटरीवरचा चेनसॉ कसा आणलेला आहे. तर आपण मित्रांनो, हा बारा इंची चेनसॉ आपण आणलेला आहे. एकदम वजनाला हलका आहे, वजनाला हलका आहे. तुम्ही जी फळबाग आहेत, कोणाची शेतकरी मित्रांची फळबाग आहे किंवा झाडाच्या पंद्या फांद्या कट करण्यासाठी किंवा बांधावरच्या फांद्या कट करण्यासाठी हा बारा इंचाचा चेनसॉ आहे. एकदम वजनाला हलका आहे, एकदम वजनाला हलका आहे. आणि ह्याची मोटर मित्रांनो हाय स्पीडची मोटर आहे आणि हाय क्वालिटीचा आहे, टिकायला मजबूत आहे. ह्या वरती तुम्हाला बॅटऱ्या दोन देणार आहे आपण, दोन बॅटऱ्या देणार आहे ह्याच्याबरोबरती. आणि दुसरा मित्रांनो, हा चेनसॉ सहा इंची आहे. त्याला ऑइल बी मित्रांनो, ह्या कंपनीनं ऑइल बी टाकायची सिस्टीम दिलेला आहे. तुम्हाला चेन खराब होऊ नये म्हणून इथं ऑइल टाकायची सिस्टीम दिलेला आहे. आणि बॅटरी मित्रांनो काढण्यासाठी एकदम अशी साध्या सोप्याने बॅटरी काढण्यासाठी सिस्टीम दिलेली आहे. इथं अशा पद्धतीने बॅटरी दिलेली आहे, अठरा व्होल्टची बॅटरी दिलेली आहे, दोन बॅटरी दिलेल्या आहेत त्या. आणि तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आपण हा बॉक्स फोडून कशा पद्धतीनं बॉक्स फिटिंग येतो आणि तुम्हाला ट्रान्सपोर्टमध्ये चांगल्या क्वालिटीचा बॉक्स दिलेला आहे तुम्हाला एकदम, की कशा पद्धतीने दिलेला आहे. दोन्ही बी आपण चेनसॉ ओपन करून सांगणार आहे सगळ्या गोष्टी.
आणि ही बी हा बी चेनसॉ मित्रांनो, ह्याची बी बॅटरी काढताना अठ्ठा अठ्ठेचाळीस वॅट दिलेली आहे. दोन्हीला बॅटऱ्या सेम दिलेल्या आहेत त्या आणि एकदम सोपा आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्ही अगोदर व्हिडिओ बघा कशा पद्धतीनं चालतोय आणि व्हिडिओ बघितल्यानंतर कशा पद्धतीने फांद्या कट करतोय त्याचा व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ बी आपण आता चालू करून दाखवा दाखवणार आहे. तर अगोदर बॉक्स फिटिंग कशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात कशा पद्धतीनं पोच देणार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ट्रान्सपोर्टद्वारे प्रत्येक महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कमी रेटमध्ये देणार आहे मित्रांनो. तर हा सहा इंचाचा बॉक्स येतो मित्रांनो, सहा इंचाचा एकदम ए एल एफ ही कंपनी आहे, एकदम चांगली स्टँडर्ड कंपनी आहे. ह्याचा बॉक्स असा येतो मित्रांनो, डायरेक्ट बॉक्स, त्यामुळे तुमचा खराब होणार नाही. पॅकिंग मित्रांनो बघितलं तुम्ही, पॅकिंग बी इथं लॉक सिस्टीम आहे डायरेक्ट, एकदम असा सुंदर बॉक्स येतो मित्रांनो. असं पॅकिंग येतं, ह्याच्यामध्ये लिफलेट येते मित्रांनो, तुमची झाडं बीड कट करण्यासाठी. ह्याच्याबरोबर कशा पद्धतीने कंपनीची संपूर्ण माहिती आहे आणि हे प्रोडक्टचा नंबर आहे, सगळा चेक गोष्टी केलेल्या आहेत आणि एकदम अशी सुंदर पॅकिंग दिलेली आहे, तुमचा प्रॉब्लेम येऊ येऊ नये म्हणून. आणि जोडायला एकदम सोपा आहे, असा अवघड नाही जोडायला बिडायला, एकदम असा सोपा आहे. ही बॅटरी जोडायची ह्याला मित्रांनो, ही बॅट बॅटरी जोडायची, इथं ऑइल टाकायचं, इथं ऑइल एक वीस तीस पन्नास मिली बसतं ह्यात ऑइल. ऑइल कशाला की ह्या चेनद्वारे चेन तुमची लवकरात लवकर खराब होऊ नये म्हणून त्यासाठी ऑइल दिलेलं आहे. आणि ऑइल करण्यासाठी त्याला बी सिस्टीम दिलेली आहे ऑइल करण्यासाठी. इथं बटन दाबलं असं नुसतं पुश केलं तर चेनला ऑइल येते आणि इथं बी चेन तुम्हाला आवळायची म्हणलं तर चेनला बी आवळायचं सिस्टीम इथं दिलेलं आहे. आणि एकदम असं बघा लगेच जोडायला सोपा आहे, एकदम असं लगेच चालू झाला बघा. ह्यो सहा इंचाचा चेनसॉ आहे. तर ह्याची किंमत मित्रांनो ह्याबरोबर काय आहे, डबल बॅटरी देतो आपण मित्रांनो, डबल बॅटरी. तुम्ही ऑनलाईन बघत असाल तर ऑनलाईनच्या किमती चायनीज मॉडेल तर ही चांगली कंपनी आपली आहे. आणि ह्याच्याबरोबर ती चार्जर बी आपण फ्री देतोय मित्रांनो, चार्जिंग तुम्हाला लावण्यासाठी एकदम फ्री देतोय. आणि चार्जिंग कुठं लावायचे मित्रांनो, मित्रांनो ही चार्जर इथं कशा पद्धतीने फिटिंग करायचं सगळं आतमध्ये इथं चार्जिंग लावायचं सिस्टीम आहे इथं. आणि ह्या किती वॅटचा चार्जर आहे मित्रांनो, हा वॅटचा चार्जर इथं दिलेला आहे, पन्नास टू साठ वॅटचा चार्जर आहे. ह्याच्याबरोबर चार्जर फ्री देणार आहे, दुसरं दोन बॅटऱ्या देणार आहेत, ह्याच्याबरोबर स्क्रूड्रायव्हर एक येतो मित्रांनो. हे अशी गोष्ट आहे. ह्याची किंमत मित्रांनो फक्त तीन हजार रुपये आहे. जे सातारा, सांगली, कोल्हापूर जे व्हिडिओ बघत असतील त्यांना दुकानातनं घेऊन गेला तर तीन हजार रुपयाला आहे. आणि महाराष्ट्रात कुठेही डिलिव्हरी पाहिजे असेल तर तीन हजार दोनशे रुपयाला तुम्हाला घरपोच मिळणार आहे. व्हिडिओ जे बघत असतील, जे आपले फॉलोअर आहेत त्यांच्यासाठी आणि नवीन असेल त्यांच्यासाठी आपण बत्तीसशे रुपयामध्ये घरपोच देणार आहे. जर आपल्या Satara Agro मशिनरीला भेट देऊन तुम्ही इथून खरेदी केलं तर फक्त तीन हजार रुपयाला मिळणार आहे. दुसरा चेनसॉ बारा इंची बघणार आहे मित्रांनो, या बारा इंचाचा चेनसॉ आहे, त्याचा फिटिंग आपण कशा पद्धतीनं केलेलं आहे हे बी आपण चेक करणार आहे.
असा बॉक्स मित्रांनो येतो ह्याला बी. त्याची किंमत बी बारा इंचीची आपण डिस्काउंट ऑफरमध्ये दिलेली आहे. जे शेतकरी जास्त प्रमाणात वापरणार आहे ते घरगुती नाही किंवा कुठं बी चालवणार आहे, ह्याला मॅन्युअल येते मित्रांनो. सहा इंचला जशी मॅन्युअल येते तशीच येते, फक्त ह्याला एक एक्स्ट्रा पान आपण कंपनी देते. आणि ही अठ्ठेचाळीस वॅटचा आणि ह्याला सुंदर प्रकारे ह्याला फिटिंग करायची मित्रांनो. ह्याचा व्हिडिओ आम्ही सेपरेट करू, ह्याला कशा पद्धतीने फिटिंग करायची. ह्याच्याबरोबर बारा इंचीमध्ये ही येते चेन येते मित्रांनो. ह्याच्याबरोबर चार्जर येतो. चार्जर बी ह्याचा पन्नास साठ वॅटचा चार्जर आहे, अडीचशे वॅटचा चार्जर आहे, मोठा आहे मशीन म्हणून. बॅटरी बी मोठी आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस वॅटची बॅटरी आहे. बॅटरी जास्त प्रमाणात मोठी दिलेली आहे ह्याला. दोन बॅटरी आपण ह्याच्याबरोबर फ्री देतो. तर हे बी मित्रांनो आपण हे बेचाळीसशे रुपयामध्ये हे आपण बॅटरीवरचा चेनसॉ वजनाला हलका बेचाळीसशे रुपयाला आपण दिलेला आहे. असं सुंदर पॅकिंग देणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो असेच नवीन नवीन डिस्काउंट, नवीन नवीन मशिनरी, नवीन नवीन ऑफर आणि शासकीय सबसिडीबद्दल माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीच्या पेजला, इंस्टाग्राम पेज असू द्या, फेसबुकच्या पेज असू द्या किंवा यूट्यूबचा पेज असू द्या, त्याला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय सबसिडीबद्दल तुम्हाला माहिती, डिस्काउंटबद्दल माहिती, नवीन नवीन मशिनरीबद्दल माहिती, त्यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या मित्राचा फायदा होईल. तर मित्रांनो आपण आता हे बारा इंची आणि सहा इंचीची ताकद आपण बघणार आहे, कशा पद्धतीने जे छोटे झुडपे झुडपे बिडपे असतात ते हे कटिंग करायला सगळ्यात जबरदस्त आहे. आणि मोठे बी कट करू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. तुम्ही बांधाची झाडं असले, वाळके असू द्या, कसे बी असू द्या, डायरेक्ट कटिंग होतं, डायरेक्ट कटिंग करता येतं. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि एकदम हलका आहे. कसंच कसं बी लावा, कसं बी करा. झाडाच्या बघू शकता कसं कटिंग करता, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. तुम्ही ही सहा इंचचा व्हिडिओ दाखवला आहे, आपण आता बारा इंचचा दाखवणार आहे. तर मित्रांनो बारा इंचचा बघा कसं चालतंय, एकदम बघितलं ना कशा पद्धतीने कट करतंय, एकदम हलका आहे आणि मोठी झाडं बी तुम्ही कट करू शकता. ही बघा कसं कट करतंय, कसं आहे चालवायला एकदम सोपं आहे, हलका आहे. आणि त्याला तुम्ही ऑइल बी करू शकताय, ऑइलचं बी सिस्टम आहे ह्याला, एकदम सोपं आहे. डिस्काउंट ऑफरमध्ये व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करा मशीन खरेदी करायचं असेल तर. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.